Hello student, news report writing महत्वाचा असणारा पाच मार्कांसाठी हा अतिशय महत्वाचा असा क्वेश्चन येतो क्वेश्चन नंबर सिक्स बी मधील बी वन मध्ये. सो News Report कशा पद्धतीनं लिहायची हे आपण पाहू. अत्यंत सोपी पद्धत सांगणार आहे, अत्यंत सोपी पद्धत. पाच मार्कांचा क्वेश्चन आहे आणि अशा काही ट्रिक्स सांगेल की या पद्धतीनं जर तुम्ही News Report Writing केलं तर तुम्हाला पाच जरी नाही पडले, तुम्ही अगदी बिगिनर्स जरी असाल तरी सुद्धा तीन मार्क तर खात्रीनं पडणार आहेत आणि तुम्ही थोडाफार अभ्यास करणारे असाल तर नक्कीच पाच पैकी पाच मार्क्स पडतील. चला तर पाहूया. सो स्टुडंट, जसं मी क्वेश्चन नंबर दिलेला आहे क्वेश्चन सिक्स बी मध्ये writing skill मधला हा एक भाग आहे. क्वेश्चन सिक्स बी मध्ये बी वन मध्ये पाच मार्कांसाठी हा प्रश्न विचारला जातो. सो कशा प्रकारचा प्रश्न असतो तर पहा, ten year old boy save the drowning girl अशा प्रकारची कुठली तरी एखादी न्यूज दिलेली असते, एखादा हेडिंग दिलेलं असतं आणि यावरून आपल्याला त्याचा पूर्ण रिपोर्ट तयार करायचा असतो. सो आधी फॉर्मॅट पाहून घेऊया. या फॉर्मॅट अनुसार जर तुम्ही लिहायला सुरुवात केली, न्यूज लिहिलात तर तुम्हाला कमीत कमी तीन आणि जास्तीत जास्त पाच मार्क्स पडणार आहेत. तर बघा काय काय करावं लागतं, फॉर्मॅट कसा आहे. सो तुम्हाला याच्यामध्ये एवढी एकच लाईन्स देत नाही बरं का, तर याच्यामध्ये ना अजून काही पॉइंट्स दिलेले असतात, जसं की हेडलाईन, डेटलाईन किंवा लीड लाईन अशा प्रकारचे काही पॉइंट्स असतात किंवा शॉर्ट कंटिन्युइंग पॅरा अशा प्रकारचे याच्यासोबतच काही पॉइंट्स दिलेले असतात. सो विद्यार्थी काय करतात, डेटलाईन शब्द दिलेला असेल तर तो डेटलाईन शब्द लिहितात, इंट्रोडक्शन दिलेला असेल तर तो इंट्रोडक्शन शब्द लिहितात. सो असे शब्द कुठेही लिहायचे नाहीयेत, ही महत्वाची गोष्ट आपण लक्षात घेऊया. सो मग कसं लिहायचं तर बघा, सुरुवातीला फॉर्मॅट सांगते, त्याच्यानंतर तुम्हाला मी क्विकली दाखवणार आहे एक रिपोर्ट लिहून आणि त्यामधून आपण बघूया. सो पहिला मेन पॉइंट आहे शीर्षक, टायटल. आता तुम्ही म्हणाल मॅडम हेच टायटल दिलेलं असतं. येस, टायटल हेच दिलेलं असतं. यातनं एखाद्या वेळेस थोडाफार बदल करायची आवश्यकता असली तर आपल्याला ती करावी लागते. सो इथे शीर्षक द्यायचंय, शीर्षकाला वन मार्क आहे. मी म्हटलं ना तुम्हाला तीन मार्क तर तुम्हाला सहज मिळतील. सो शीर्षक द्यायचंय, कसं द्यायचंय, कसं लिहायचंय सांगेलच. त्यानंतर आपल्याला लिहावं लागतं बाय the reporter, म्हणजे बाय म्हणजे ही न्यूज कोणी दिलेली आहे तर त्या रिपोर्टरचं नाव लिहा, किंवा जर नाव लिहायचं नसेल तर जस्ट सिम्पली लिहू शकता the reporter, by the reporter, reporter कडून असं लिहिलं तरी चालेल. सो एकदा लिहून दाखवणार आहे न्यूज. त्यानंतर आपल्याला महत्वाची गोष्ट लिहायची डेट, प्लेस.
डेट लिहायची आहे आणि प्लेस लिहायचे, म्हणजे प्लेस कुठलं लिहिणार आहात तुम्ही, तुम्ही तुमचं गाव लिहिणार आहात का तर नाही, ती घटना कुठे घडलेली आहे त्या ठिकाणाचं नाव लिहायचं आहे. कधी कधी आपल्याला त्या न्यूजनुसार ती घटना कुठे घडली हे लिहिता येतं, किंवा तुम्ही इमॅजिनरी पण लिहू शकता, पुणे, मुंबई, दिल्ली यासारखं एखादं शहर पण तुम्ही तिथे लिहू शकता. त्यानंतर तुम्हाला आता बघा एवढं जर मेन पॉईंट हे तर सहज लिहिता येतं तुम्हाला, त्यामुळे तुम्हाला इथे वन मार्क्स मिळणारच आहे. त्यानंतर नेक्स्ट पॉईंट लिहायचा आहे, सविस्तर घटना लिहायची आहे. आता याच्यामध्ये जो काही पॉईंट दिलेला असतो न्यूजमध्ये तर त्याची घटना थोडीशी तयार करावी लागते आपल्याला. मग या घटनेत काय लिहायचं, तर ही घटना नेमकी कुठं घडली, कशी घडली, त्याच्यात एखादी घटना असेल, एखादा कार्यक्रम झालेला असेल तर त्याच्यामध्ये प्रमुख पाहुणे वगैरे कोणी होते का, त्यांचं नाव लिहायचं आहे, त्या प्रमुख पाहुण्यांनी काय काय केलं, कार्यक्रम कोणता होता वगैरे अशा घटना आपल्याला लिहाव्या लागत असतात. सो हे थोडक्यात इथे दिलेलं आहे मी की नेमकं सविस्तर घटनामध्ये काय लिहावं लागतं. स्टुडंट्स, दोन मार्क असतात ह्या पॉइंटला. आणि एक महत्वाची गोष्ट इथं लक्षात ठेवायची, तुम्ही शक्यतोवर एक तर तुम्हाला म्हणजे पॅसिव्ह व्हॉइसमध्ये जर वाक्य लिहिले तर जास्त चांगलं. सो प्रयत्न करा की ही सविस्तर घटना लिहित असताना हे वाक्य तुम्ही पॅसिव्ह व्हॉइसमध्ये लिहाल, ओके. किंवा तुम्ही सिंपल पास्टही वापरू शकता घटनेनुसार, परंतु जास्तीत जास्त वेळेस तुम्हाला पॅसिव्ह व्हॉइस वापरायचा आहे. त्यानंतर दोन मार्क आहेत हे महत्वाचं लक्षात घ्या, त्यामुळे हा पॉइंट आपल्याला थोडासा डिटेल लिहिणं गरजेचं असतं. त्यानंतर एंड कसा करायचा आहे, सो मी एंड इथं लिहूनच दिलेला आहे स्टुडंट तुम्हाला. तुम्ही याच पद्धतीचे हे वाक्य पाठच करून टाका, म्हणजे तुमचं कन्क्लुजन रेडीच असणार आहे. जसं की बघा, everyone was happy in the event, at the end the special guest gave a speech. Okay, so आता जर तुमच्याकडे कार्यक्रम एखादा घटना कार्यक्रम झालेला असेल, फंक्शन झालं असेल स्कूलमध्ये म्हणा किंवा अजून एखाद्या ठिकाणी, तर त्यावेळेस तुम्ही या पद्धतीचं वाक्य लिहू शकता. आता इथे सांगितलेलं आहे की एक गर्ल, ड्राउनिंग गर्ल आहे, तर तिला टेन इयर ओल्ड बॉयने वाचवलेलं आहे. सो इथे हे लिहिता येणार नाही. सो मी असे काही निष्कर्ष कशा पद्धतीने आपण काढू शकतो ते दिले. फंक्शन जर दिलेलं असेल तर सेम सेंटेन्सेस लिहू शकता, पण हे सेम सेंटेन्सेस या घटनेत आपल्याला लिहिता येणार नाही. म्हणजे एवढं आपल्याला स्वतःला थोडंसं तर्कबुद्धी तर वापरावीच लागणार आहे, पण तरी पण जिथं शक्य आहे तिथं हे तुम्ही कन्क्लुजनला पॉइंट लिहू शकता. आता अशा प्रकारचं जर वाक्य आलं तर तुम्ही असं लिहू शकता की the prize was given to the boy, अशा प्रकारचं सेंटेन्स तुम्ही लिहू शकता. त्यानंतर बघा, it was a successful event, हे एक शेवटचं वाक्य दिले. जर एखादा कार्यक्रम असेल तर, स्कूलमध्ये एखादा कार्यक्रम असेल, समजा ॲन्युअल डे असेल त्याचा कार्यक्रमासाठी आलेले असतील किंवा वाचन दिवस असेल, वाचन दिवस सेलिब्रेट केलेला असेल तुमच्या स्कूलमध्ये, तिथं कार्यक्रम असेल तर प्रमुख पाहुणे आलेले असतील तर ते, आणि तशा वेळेस आपल्याला हे चारही वाक्य कन्क्लुजन म्हणून लिहिता येतात. आता काही जणांना असं वाटतं की सगळेच पॉइंट कोणते लिहायचे ते द्यावे, परंतु असं आपल्याला करता येत नसतं, कारण न्यूज कोणती येईल कशी येईल हे आपल्याला सांगता येत नाही. मुद्दामच मी न्यूज अशी निवडलेली आहे की तुम्ही म्हणाल हे दिलं की सगळीकडे आम्ही हेच लिहू, सो असं चालत नाही. सो त्यासाठी आपल्याला जो गिवन क्वेश्चन दिलेला आहे त्यानुसार आपल्याला आपले पॉइंट लिहावे लागतात. टेन्थला आहात तुम्ही, इतकं पण सगळंच सोपं तर नसणार आहे, पण तुम्ही जर या पद्धतीनं सगळं जर लिहिण्याचा प्रयत्न केला तर तीन मार्क तर शंभर टक्के दे द्यावेच लागतात एक्झामिनरला डोळे झाकून. चला तर आता बघूया याचा आन्सर. पहिले याचा स्क्रीनशॉट घ्या. येस स्टुडंट, स्क्रीनशॉट घेऊन झाला असेल, फॉर्मॅट आपण पाहिलेला आहे. आता आपण पाहूया की त्या फॉर्मॅटनुसार आपण न्यूज कशा पद्धतीनं लिहायला हवी. जसं की हेडिंग पाहिलं तुम्ही इथे की ten year old boy saves a drowning girl, हे आपलं हेडिंग आहे. सो बघा या हेडिंगनुसार आपण आन्सर कसं लिहिलेलं आहे. फॉर्मॅट तर तुम्हाला आठवतच असणार आहे. सो या फॉर्मॅटमध्ये सुरुवातीला आपण दिलं होतं पहा हेडिंग, इथं वन मार्क असतो. सो इथे मी हेडिंग दिलेलं आहे. हेडिंगला आपण अशा पद्धतीनं डबल अंडरलाईन करायची आहे. इथे तुम्ही डबल इन्व्हर्टेड कॉमा पण देऊ शकता. जशा पद्धतीनं पहा इथे आपण या पद्धतीनं देऊ. सो या पद्धतीनं तुम्ही टायटल द्यायचं आहे, शीर्षक. इथे वन मार्क तुम्हाला मिळून जाईल. तुम्हाला दिसेल की याच पद्धतीनं आपण टायटल लिहिलेलं आहे. त्यानंतर बघा फॉर्मॅटमध्ये आपण पाहिलं होतं की बाय the staff reporter लिहायचं आहे किंवा बाय the reporter लिहायचं आहे, ते इथं लिहिलंय मी. त्यानंतर आपल्याला प्लेस लिहायचं आहे आणि डेट लिहायची आहे. प्लेस आणि डेटच्या जागा इकडे तिकडे झाल्या तरी काही फरक पडत नाही, किंवा हे खाली पण लिहू शकता तुम्ही. सो प्लेस लिहिलेलं आहे, कुठे घटना घडली, सो पुण्यामधली ही घटना आहे. सो तिथलं प्लेस नेम लिहिलेलं आहे, तारीख टाकलेली आहे. आता साधारणतः तुम्ही हा पेपर केव्हा सोडवणार त्यानुसार मी ही तारीख टाकलेली आहे. त्यानंतर आता आपल्याला घटना लिहायची आहे. आपला नेक्स्ट पॉइंट होता की सविस्तर घटना लिहायची आहे. एक दहा वर्ष वयाचा मुलगा आहे, त्याने एका मुलीला वाचवलेलं आहे, हे नीट लक्षात घ्यायचंय. त्यानुसार त्याची पूर्ण आपण एक थीम तयार करायची आहे की एक दहा वर्षाचा मुलगा होता आणि त्या मुलाने कशा पद्धतीनं मुलीला वाचवलं. तर हे सगळं आपण पास्ट टेन्समध्ये लिहू शकता किंवा त्यातले काही वाक्य तुम्ही पॅसिव्हमध्ये लिहू शकता.
सो या पद्धतीने बघा, आपण पॅसिव्ह लिहित असताना सुद्धा पास्ट टेन्स वापरायचा आहे, हे लक्षात घ्या. कारण ही घटना कशी असते, घटना झाल्याच्या नंतर आपण ते रिपोर्ट लिहित असतो रिपोर्टर. सो म्हणून आपल्याला घटना होऊन गेलेली आहे, त्यामुळे ती घटना पास्ट मधलीच लिहावी लागते आपल्याला. प्रेझेंट टेन्स कुठेही येणार नाही, हे लक्षात ठेवा. सो इथे बघा, मी कशा पद्धतीने न्यूज तयार केली की टेन इयर ओल्ड बॉय, एका मुलाचं नाव लिहिलंय मनोज फ्रॉम पुणे. पुण्याचा होता तो. कुठे गेला होता? Had gone to a nearby village. एका छोट्याशा खेड्याला गेला होता. त्याने तिथे एका छोट्या मुलीला वाचवलं, नदीमध्ये ती बुडत होती. So yesterday the reporter reported, हे असं सगळं रिपोर्टरनी लिहिलेलं होतं. मग आता त्याच्यानंतर एक पॅरेग्राफ चेंज करून लिहायचा आहे. इथे तुम्ही वन लाईन पण सोडू शकता. त्यानंतर बघा, पूर्ण घटना कशी घडली, म्हणजे नेमकी ती मुलगी कशी काय करत होती, काय नाही, मग ती मुलगी कशा पद्धतीनं बुडायला लागली आणि मग ह्या मुलाने कसं वाचवलं. सो याचे पॉइंट्स तयार केलेले आहेत. जसं ही घटना मी दाखवलेली आहे की ही एका खेड्यामध्ये घडलेली आहे. बघा, a four year little girl was playing around the river with her mother. तिच्या आईसोबत ती गेली होती आणि आईसोबत ती नदीजवळ गेलेली होती. Her mother was, her mother झाले, सॉरी, इथं हर शब्द पाहिजे. So her mother was busy in her work. आणि त्याच वेळेस आता त्या मुलीचं नाव लिहिलेलं आहे आपण, the little girl Pari was playing with her water, playing with water. ती मुलगी जी आहे, लहान मुलगी, ती पाण्यासोबत खेळत होती, नदीमधल्या पाण्यासोबत खेळत होती, आईचं लक्ष नव्हतं. Her leg slipped and the girl started drowning. त्या मुलीचा पाय पडतो, पाय निसटतो आणि ती मुलगी पाण्यामध्ये पडते आणि पाण्यात पडता क्षणी ती बुडायला लागते. Manoj saw it. मनोजचं लक्ष जातं की ती मुलगी आता पाण्यात पडलेली आहे आणि ती बहुतेक आता बुडेल असा त्याला अंदाजा येतो आणि मग तो काय करतो? And jump in the river. मागचा पुढचा विचार न करता तो पाण्यामध्ये उडी घेतो आणि अशा पद्धतीनं तो कसा तिला वाचवतो, तो तिच्यापर्यंत जातो, तिला ओढून पाण्यातून बाहेर काढतो. मग सर्व तिला फर्स्ट एड ट्रीटमेंट दिली जाते आणि त्याच्यानंतर प्रत्येक जण open her eyes, everyone was happy. Her mother had reached there. She praised Manoj. People gathered there. Everyone praised Manoj. Pari was taken to the hospital. जसं इथं बघा, वॉज टेकन असं घेतलेलं आहे आपण. इथे सुद्धा she was given first aid, तिला ट्रीटमेंट देण्यात आली. पॅसिव्ह व्हॉइस घेतलेला आहे बघा मी इथं सी, त्यानंतर वॉज गिव्हन लिहिलेलं आहे. She was given first aid. So तिला फर्स्ट एड ट्रीटमेंट देण्यात आली असं पॅसिव्हचे वाक्य लिहिलेले आहेत. पॅसिव्हचं वाक्य लिहित असताना हेल्पिंग वर्ब टू बीचा आणि त्याच्या पुढे मेन वर्ब जो आहे त्याचा थर्ड फॉर्म घ्यायचा आहे. सो या पद्धतीने सेंटेन्सेस केले. तसेच इथं पण बघा, Pari was taken to the hospital, परीला हॉस्पिटलमध्ये नेण्यात आले. सो कोणी नेलं हे महत्वाचं नाही, परीला हॉस्पिटलमध्ये नेण्यात आलं कारण ते महत्वाचं. मग अशा वेळेस आपण पॅसिव्ह व्हॉइस वापरत असतो. सो इथे पॅसिव्ह व्हॉइस वापरलेला आहे. प्रत्येकाने तिचं कौतुक कसं केलं ते आपण लिहिले, सॉरी मनोजचं कौतुक कसं केलं ते इथे लिहिलेलं आहे. त्यानंतर drowning girl was saved, Manoj was very happy, आणि मनोज सुद्धा ह्या घटनेमुळे खूप आनंदी झाला. अशा प्रकारे आपण ही जी पूर्ण रिपोर्ट आहे तो आपण तयार केलेला आहे. एका केवळ हेडिंगवरून आपण हा न्यूज रिपोर्ट तयार केला. मी सांगितल्या पद्धतीनं आता हे सगळं जे मधले पॉइंट्स आहेत तर याला आपल्याला टू मार्क्स आहेत. सो वन मार्क आपल्याला इथे आहे, टू मार्क आपल्याला इथे आहेत. आपण एंड पण प्रॉपर केलेला आहे. Manoj was very happy, Manoj खूप आनंदित झाला या घटनेने. कन्क्लुजन काढू शकता तुम्ही किंवा हे कन्क्लुजनच आहे तिथं आपण लिहिलेलं की मनोज जो आहे तर तो खूप आनंदी झाला होता. सो या पद्धतीने आपण त्याचा शेवट केलेला आहे. वन मार्क ग्रामरला असतो आणि वन मार्क आपण हे सगळं व्यवस्थित लिहिलेलं आहे का त्याच्यासाठी वन मार्क असतो. म्हणजे एक ऑर्डर जी असते ती ऑर्डर आपण व्यवस्थित फॉलो केलेली आहे का तर त्यासाठी सुद्धा वन मार्क असतो. त्यामुळे या पद्धतीनं पाच मार्क तुम्हाला इथे निश्चितच पडणार आहेत. सो बरेचसे विद्यार्थी लिहित असताना इथे प्लेस लिहायचं असेल तर इथे प्लेस लिहितात किंवा इथे डेट असेल तर इथे डेट शब्द लिहितात. सो हे सगळं लिहिण्याची काहीही आवश्यकता नाही. सो त्यांनी जे पॉईंट दिलेले असतात headline, date line, lead line अशा प्रकारचे ते पॉईंट आपल्याला लिहायची गरज नसते. डायरेक्ट आपल्याला रिपोर्ट तयार करावा लागतो, हे मात्र लक्षात ठेवायचं आहे. सो स्टुडंट, तुम्हाला कसा वाटला हा रिपोर्ट मला नक्की कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवा. writing skillचे सर्व व्हिडिओज आपले ऑलरेडी सुद्धा अपलोड केलेले आहेत आणि आता सुद्धा मी पुन्हा हे सर्व व्हिडिओज अपलोड करत आहे. सो अगोदरचे व्हिडिओ पाहण्यासाठी प्लेलिस्ट जरूर चेक करा, त्यामध्ये सुद्धा आपण वेगवेगळे क्वेश्चन्स घेतलेले आहेतच. कुठल्याही प्रकारची शंका असेल तर कमेंट बॉक्समध्ये टाकू शकता. नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब जरूर करून घ्या, कारण याच्यानंतर सुद्धा आपण भरपूर काही इंग्रजीचा अभ्यास घेणार आहोत, जेणेकरून आपल्याला ऐंशी पैकी ऐंशी मार्क्स मिळवायचेच आहेत. Thank you so much for watching. Thank you.